3 जानेवारी 2026 रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांसोबत सर्व राज्यांच्या कृषी मंत्र्यांची बैठक संपन्न झालेली आहे. आढावा बैठक ही होती. याच्यामध्ये पीक विम्यावर विशेष ध्यान देण्यात आलेलं आहे आणि पीक विम्यासंदर्भात काही महत्वाच्या बाबी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी मांडलेल्या आहेत, त्या आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की आत्ताच रिसेंटली एक न्यूज आली होती की जानेवारीमध्येच पीक विमा मिळणार. मग तो कोणकोणत्या पिकांचा होता? तर महाराष्ट्राचा विचार जर केला तर मका, बाजरी, सोयाबीन, मूग आणि उडीद अशा 5 पिकांचे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत आणि त्या संदर्भातला पीक विमा जानेवारीमध्येच टाकल्या जाणार आहे. परंतु आपण त्याच्यावर शंका उपस्थित केली होती, कारण की जोपर्यंत केंद्रीय कृषी मंत्री याच्याकडनं अपडेट येत नाही तोपर्यंत आपला राज्य सरकारवर विश्वास नाहीये आणि आता सुद्धा नाहीये. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सरळ सांगितलेलं आहे की राज्याकडनं जो काय तुम्हाला म्हणजे केंद्राकडनं जो काय निधी दिला जातो तो मार्च एंडिंगच्या आत खर्च झाला नाही तर तो निधी वापस येईल आणि त्यानंतर मग तुमचे जे हप्ते आहेत ते हप्ते टाकण्यामध्ये विलंब होईल आणि याचा थेट फटका राज्य सरकारांथ्रू शेतकऱ्यांना बसेल आणि याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष वाढेल. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की जे काय समजा पीक विमा असेल, पीक विम्याचा क्लेम असेल आणि त्याची नुकसान भरपाई असेल, हे सगळं तातडीनं झालं पाहिजे आणि नाही झालं तर तो तो त्या त्या संबंधित राज्याला फटका बसणार आहे. या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की पीक विमा दाव्यांचे त्वरित निराकरण, त्याच्यामध्ये पीक विम्याचे प्रलंबित दावे आणि नुकसान भरपाईची प्रक्रिया जलद करावी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम वेळेवर मिळावी यासाठी तांत्रिक अडथळे दूर करण्यावर केंद्रीय कृषी मंत्री यांनी भर दिला. आपल्याला माहिती आहे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी मागच्या वर्षी सुद्धा ज्या पद्धतीने नमोच्या हप्त्याची डेट येते त्या पद्धतीनंच पीक विम्याची डेट सुद्धा मागच्या वर्षी त्यांनी तो प्रयोग राबवला. मला असं वाटतं या वर्षी सुद्धा त्यांचा त्याच्यावर भर आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे त्यांनी ही अपडेट दिली की 2026 पासून सर्व राज्यांना ट्रिगर ठेवावे लागणार आहेत. आपल्या महायुती सरकारनं या वर्षी ट्रिगर ठेवले नव्हते, फक्त पीक कापणी प्रयोग ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणारच नाही, त्यांना हा थेट फटका बसलेला आहे आणि ही चूक महायुती सरकारची आहे. तर आता केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं की 2026 पासून सर्व राज्यांना, मग ते काढणी पश्चात नुकसान असेल, प्रतिकूल हंगाम परिस्थिती असेल, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती असेल, पेरणी उशिरा होणे असेल किंवा काढणी पश्चात नुकसान असेल, ही ट्रिगर ठेवावे लागणार आहेत आणि याच्या माध्यमातून वैयक्तिक पीक विम्याची नुकसान भरपाई सुद्धा द्यावी लागणार आहे, असे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळं आता 2026च्या खरीपमध्ये जी पीक विमा महाराष्ट्र शासन राबवेल तर त्याच्यामध्ये ट्रिगर असणार आहेत, ही एक महत्वाची बाब आहे. आणि त्यानंतरचं म्हणजे काय, farmer आयडी. आता जसं आपलं आधार कार्ड आपलं ओळखपत्र आहे, अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही शेतकरी असल्याचं ओळखपत्र म्हणजे farmer आयडी आहे. अनेक शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत farmer आयडी काढले नाही, तर ते farmer आयडी काढणं खूप गरजेचं आहे. farmer आयडी नाही तर सरकारची कुठलीच योजना नाही, त्याच्यामुळे farmer आयडीवर सुद्धा त्यांनी महत्वाचं लक्ष केंद्रित केलं आणि ते सुद्धा प्रत्येकाने काढून घेतलं पाहिजे याचं आवाहन केलं. त्यानंतर निधी जो आहे, निधी वापराबाबत राज्यांना इशारा. मंत्र्यांनी स्पष्ट केले की राज्यांनी पीक विमा आणि इतर कृषी योजनांसाठी दिलेला निधी मार्च पूर्वी खर्च करावा.
जर राज्यांनी वेळेत निधी वापरला नाही तर केंद्राकडून मिळणाऱ्या पुढील हप्त्यांना उशीर होऊ शकतो, ज्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसणार आहे. अशा पद्धतीची महत्वाची अपडेट आहे. त्यामुळे जानेवारीतच pikvima मिळणार का? तर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तर आता पुढाकार घेतलेला आहे, मात्र याच्यामध्ये आता राज्याला त्यांचा हप्ता द्यावा लागणार आहे. राज्यानं तो हप्ता वेळेत दिला तर जानेवारीमध्ये pikvima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. मात्र राज्य सध्या कशामध्ये बिझी आहे? महानगरपालिका आणि इलेक्शन मोडमध्ये सध्या राज्य सरकार बिझी आहे. कोणाची किती जिरवायची, कोणाच्या किती आणायच्या, याच्यातच सगळं मशगूल झालेलं आहे. शेतकरी असेल, त्याचे प्रश्न असतील, हे बाजूला पडलेले आहे. मला असं वाटतं की केंद्रीय कृषी मंत्री एक चांगला माणूस आपल्याला मिळालेला आहे. मात्र राज्य सरकारनं केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या ज्या योजना आहेत किंवा जे काय ते समोर हे करतात त्यांना प्रतिसाद देणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर pikvima मिळेल. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी पीक विम्यासंदर्भात राज्य कृषी मंत्र्यांची जी काय बैठक घेतली आणि त्या बैठकीतनं जे आदेश दिले त्याबद्दल केंद्रीय कृषी मंत्र्यांचे आभार. धन्यवाद.